कोपरगाव शहरातील कोर्ट रोड येथे सालाबादप्रमाणे याही वर्षी श्री रामदेवजी बाबा दशमी उत्सव मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आले आहे. वाल्मिकी समाज हा दरवर्षी पंचवीस दिवस रामदेवजी बाबा यांची पोथी वाचून भजन संध्याचा कार्यक्रम करतो आणि पंचवीसव्या दिवशी पोथी समाप्ती करून जम्मा जागरण करून दुपारी मनोभावे भजन कीर्तन करून महाआरती करण्यात येते. त्यानंतर महाप्रसाद भंडाऱ्याचा कार्यक्रमही घेण्यात येतो. सदर कार्यक्रमासाठी कोपरगाव शहरातील आणि ग्रामीण भागातील सामाजिक, राजकीय, शासकीय, व्यापारी, धार्मिक वर्ग हा मोठ्या प्रमाणात उपस्थित असतो. तसेच धार्मिक पद्धतीने हा उत्सव साजरा करण्यात आला आहे. या कार्यक्रमाला शिर्डी लोकसभेचे खासदार भाऊसाहेब वाकचौरे, कोपरगाव तालुक्याचे आमदार आशुतोष काळे, युवा नेते विवेक कोल्हे, त्यांच्या पत्नी रेणुकाताई कोल्हे यांच्यासह शहरातील विविध राजकीय, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्रातील पदाधिकारी, नागरिक, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी सर्वांनी महाप्रसादाचा लाभ घेतला व वाल्मिकी समाजाला पुढील सामाजिक कार्याला शुभेच्छा दिल्या आहेत. यावेळी आलेल्या सर्वच मान्यवरांचे पैलवान गगन हाडा यांनी स्वागत करत आभार मानले आहे.